Live मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी आपल्यासोबत अमित. आज आपल्या baramati live स्टुडिओमध्ये काँग्रेस प्रदेशउपाध्यक्ष रोहितजी बनकर O B C विभाग हे आपल्यासोबत आहेत, जे की बारामती लोकसभा दोन हजार चोवीस साठी काँग्रेसकडून अं, ते अं, काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी लढवणार आहे. परंतु महाविकास आघाडीने अजूनपर्यंत बारामती लोकसभेचे उमेदवारी जाहीर केलेली नाही. परंतु वास्तविक पाहता याची उमेदवारी सुप्रिया स- सुळे यांना मिळणार आहे. तर अ, आपल्याला पक्षाने जर उमेदवारी दिली नाही तर आपली काय पुढचं भूमिका काय राहणार?
महाविकास आघाडीकडून अजून उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही आहे. पण ज्या दिवशी महाविकास आघाडीकडून उमेदवारी डिक्लेअर झा होईल त्या दिवशी मी माझी भूमिका व माझा बी प्लॅन मी जनते सा जनतेसमोर सादर करेन.
तसंच दुसरा एक प्रश्न असा वि- तुमचे तुम्हाला विचारतोय की अ, बारामतीचा विकास आणि इतर तालुक्यांचा विकास, नेमका विकास काय केलाय आजपर्यंत?
बारामतीचा विकास फक्त रस्ते, पाणी, लाईट याच्या व्यतिरिक्त काय विकास झाला आहे?
ह्यापेक्षा वेगळा कसला विकास असतो?
ह्याच्यापेक्षा वेगळा विकास अजून तुम्हाला याच्यापेक्षा वेगळा शिक्षणावरती तुमच्या काय योजना आहेत, बे बेरोजगारीवरती तुमच्या काय योजना आहेत? आत्तापर्यंत तुम्ही बारामती लोकसभेमध्ये कमीत कमी आज सहा तालुक्यात इथं तुम्ही उद्योग व्यवसाय किती आणले? आज बे बेरोजगारी वाढली, महागाई वाढली. आज ब बरेचसे मुलं शिक्षण घेऊन त्यांना रोजगार नाही. बारामती नगरपालिकेत आत्ता पाहायला वास्तविक पाहता आता तुमच्या घरपट्टी पाणीपट्टीने लोक वेटाकुटीला आलेले आहेत. हां, घरदारं विकून त्यांना आता बाहेर भाड्याच्या घरात राहायची पाळी आली. म्हणजे तुम्ही फक्त जनतेची फसवणूकच करताय. इलेक्शन
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का एक दिश विकासाच्या नावाखाली जनतेचा दिशाभूल करायचा प्रयत्न चालू?
विकासाच्या नावाखाली जनतेची दिशाभूल बोलत चालली. इलेक्शन आलं फक्त जुम घोषणा करायच्या, प्रचार करायचा आणि त्याच्यामधनं फक्त मित मतं मिळवायची.
येणाऱ्या निवडणुकी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक जनतेला आव्हान काय करणार?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेला एकच आवाहन करेल की आपल्या हक्काचा आपला असा उमेदवार निवडून द्या की तो तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला, तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल असा उमेदवार निवडून द्या.
तसंच मी अ, प- पुढच्या प्रश्नाकडे येतोय की अ, बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, भोर असेल, तसंच अ, खडकवासला ह्या ता- विविध तालुक्यामधून आपणास पाठिंब्याचे पत्र प्राप्त झालेले आहे. तर या पाठिंब्याच्या जोरावरती जनतेचं प्रेम हे काय आहे हे नक्कीच त्यांनी पाठिंबा देऊन दाखवून दिले. तर अ, हे अ, तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवणार आहे, तर हे कसं काय, म्हणजे काय सांगाल ह्याबद्दल?
मी गेले वीस वर्ष समाजकार्य करत आलो आहे आणि राजकारण मी फक्त माझ्या फायद्यासाठी करत नाही. मी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचलेला कार्यकर्ता आहे. म्हणजे उद्या भविष्यात कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्याला निम्म्या रात्रीला नाव सुचतं की रोहित बनकर. मी कुठलेही पद एखाद्या मोठ्या नेत्याची शिफारस घेऊन घेतलेली नाही. मला आज ह्या पदापर्यंत किंवा ह्या लोकसभेच्या रेसपर्यंत आणणार रेसपर्यंत आणणारे हे सर्वसामान्य जनता आहे आणि ही जनताच दाखवून देईल येणाऱ्या लोकसभेला की सर्वसामान्य कार्यकर्त्याची ताकद काय असते आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होईल, एवढंच आपणास आवाहन करतो.
अ, नक्कीच अ, त्यांनी त्यांची भूमिका आणि त्यांचं जे मत आहे ते व्यक्त केलेलं आहे. तर काँग्रेसने जरी उमेदवारी त्यांना दिली नाही, त्यांचं तिकीट इथं अ, सुप्रिया सुळेला जरी महाविकास आघाडीने उमेदवारी दिली, परंतु त्यांचा बी प्लॅन तयार आहे आणि स्वबळावरती सुद्धा ते अ, रिंगणामध्ये उतरणार आहेत. हे होते आपल्यासोबत रोहित बनकर. मी baramati live संपादक अमित.